शेतकरी बंधूंनो, काय म्हणताय? पाऊस थोडा जास्त होतोय, कपाशी पीक थोडं धोका देत आहे, पण इथं तर चित्र काहीतरी वेगळं आहे. आम्ही आलेलो आहे परभणी तालुक्यातील हिंगला या गावी. हिंगला या गावात आमच्या कावेरी सीड्स कंपनीचं नवीन जे क्रांतिकारी वाण आलंय ते वाण या ठिकाणी शेतकरी बांधवांनी लावलेलं आहे. त्या वाणाचं नाव आहे बंपर. तर बघा शेतकरी बंधूंनो, छोटेखानी व्हिडिओ बनवतोय. शेतकऱ्यांना हवं असेल बंपर उत्पादन तर त्यांना लावावं लागेल पुढच्या वर्षी कावेरीचं बंपर वाण त्यांच्या शेतामध्ये. चला बघूया तर मग काय वैशिष्ट्य आहे या वाणाचे. बघा, इथे बुडापासून शेंडापर्यंत अशी भरगोच असे बोंड लागलेले आहे. फळफांद्यांची संख्या भरपूर आहे. बुडापासून जसं बोंड आहे बुडातलं सेम बोंड तुम्हाला वरच्या शेंड्यापर्यंत दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव अतिशय कमी आहे. चला या संपूर्ण प्लॉटमध्ये आपण फेरफटका मारू. या बघा, बोंडांना झाड असे अक्षरशः लखलखतंय, जसं काय घुंगरांच्या माळा या ठिकाणी लागलेल्या आहे. या वाणाचे जे 4-5 महत्त्वाचे गुणधर्म आहे या झाडातून ते गुणधर्म निदर्शनास आणून देतोय. मुख्य म्हणजे बुडातून निघणाऱ्या दोन फळ मुख्य फांद्या आणि त्यासोबत असलेल्या फळफांद्यांची एक साखळी पद्धतीने लागलेल्या फळफांद्या, अगदी झिगझॅग पद्धतीने फळफांद्या लागलेल्या आहे. फळफांद्यातलं अंतर अतिशय कमी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म आहे याचे असलेले मोठमोठे 5-5 पाकळ्याचे बोंड आणि त्या दोन बोंडातलं असलेलं कांड्यातलं अंतर. बघा, एका फांदीचं आपण इथं निरीक्षण करूया. या फांदीला 1 2 3 4 5 6 7 8 बोंड परिपक्व आहे आणि समोर 4 पाती दिसू लागलेली आहे. सेम पद्धतीनं जास्तीत जास्त फळफांद्या ह्या लांबच्या लांब असून याला लागलेले जे बोंड आहे खूप मोठमोठे बोंड आणि मुख्य म्हणजे पूर्ण प्लॉट हा हिरवा कंच इथं बहरलेला आहे. शेतकऱ्याचं नियोजन आणि त्याला लाभलेली बंपर या वाणाची साथ. तर शेतकरी बांधवांना मी आवाहन करतो, ज्याही ठिकाणी तुम्हाला बंपर हे वाण पाहायला भेटेल यावर्षी आवर्जून बघा, कारण खूप क्रांतिकारी वाण आहे आणि या कपाशी क्षेत्रातलं एक आमूलाग्र बदल असा झालेला आहे की हे वाण देऊन शेतकऱ्यांचं भवितव्य हे खूप चांगलं होणार आहे. तर सगळी शेतकरी बांधवांना विनंती आहे त्यांनी बघावं आणि पुढच्या वर्षी त्यांच्या शेतामध्ये हे वाण लावावं. चला, धन्यवाद.